आपण बघत आहात आपल्या आवडीचे Unnati Marathi.
Umed Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी रक्तदान शिबिर घेत आहेत. Umed अभियानातील कंत्राटी कर्मचारी शासनाने कायम करावे, तसेच उमेद विभाग ग्रामविकास विभागाने स्वतंत्र करावा यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघतोय विविध उमेदचे कंत्राटी कर्मचारी या ठिकाणी रक्तदान करत आहेत. लक्षवेधी रक्तदान शिबिरचे आयोजन करून महाराष्ट्रात विविध ठिकाणी कंत्राटी कर्मचारी उमेदचे कर्मचारी कायम करा असा एकच नारा आज दिसत आहे. उमेद कर्मचारी, अधिकारी
तुमचे प्रसिद्धी प्रमुख आपले अध्यक्ष बघा असे पाहिजे. मी करणार तू करणार नाही.
तसेच सी आर पी गटातील महिला या सर्व आज उपोषणाला या ठिकाणी बसलेले आपण बघत आहोत. उमेद विभाग स्वतंत्र करा आणि कार्यरत कर्मचारी कायम सेवेमध्ये समाविष्ट करून घ्या अशी एकच मागणी शासनाला या ठिकाणी करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील चौऱ्याऐंशी लाख कुटुंबांना मार्ग दाखवणारे कंत्राटी कर्मचारी आज मात्र उपोषणाला बसलेले आहेत. स्वतःच्या न्याय्य मागण्यासाठी आज उपोषण करीत आहेत.
आम्ही जून जुलैमध्ये आझाद मैदान येथे तीन दिवस आंदोलन केलं. त्या तीन दिवस आंदोलनामध्ये राज्य शासनाकडे आमची सातत्याने मागणी होती की कर्मचाऱ्यांना कायम करावं. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून हे कर्मचारी आडेल आहेत, पंधराशे मानधन तत्वावर काम करतात. त्याचबरोबर हे जे कॅडर आहे अल्प मानधनावर काम करते, यांना सुद्धा त्यांचं मानधन वाढ झाली पाहिजे. यांना सुद्धा ग्रामपंचायतमध्ये यांचा स्वतंत्र एक दर्जा मिळावा, त्यांना एक वेगळा सामाजिक दर्जा मिळावा म्हणून यांचा सामाजिक आबाधित भागावर गावामध्ये जसं आशाताई आहे, अंगणवाडी ताई आहे, त्या धर्तीवर कॅडरला सुद्धा सन्मानाची वागणूक दिली जावी आणि ही एक मागणी होती. परंतु सध्याला आमचं पंचायत राज व ग्रामविकास मंत्रालयाअंतर्गत असलेलं एम एस आर एम या विभागाला स्वतंत्र करून त्या आस्थापनेला मान्यता द्यावी आणि कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावं हे एकमेव मागणी घेऊन आम्ही आज आलेलो आहोत. हे राज्य संघटनेच्या पुकारलेल्या कॉलनुसार आम्ही हे आजचं आंदोलन आहे. आपण आपल्या माध्यमातून राज्य
सर होते ना.
अवगत करून द्यावं, पत्रव्यवहार करावा. अमुक नांदेड जिल्ह्यामध्ये हजारो लोक कामगार
बिबट्या आहे, बिबट्या मन्याडखोरीचा बिबट्या यायचं घ्या.
आम्ही आग्रह करतोय की तुम्ही आमच्या मागण्यांना न्याय द्या. एवढंच या ठिकाणी बोलतोय. यानंतर मी राठोड सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन.
आपण बघत आहात आपल्या आवडीचे Unnati Marathi.